बोईसर येथे एक दुःखद घटना घडली आहे. बोईसर येथील काटकर पाड्यातील गणेश नगर छत्तीस चाळ या ठिकाणी असलेल्या एका खड्ड्यातील जमलेल्या पाण्यामध्ये तीन मुलांचा मृत्यू झाला आहे. त्यामध्ये दोन भाऊ होते, एक धीरज यादव अकरा वर्षे, दुसरा सुरेंद्र यादव सात वर्षे आणि अंकित ब्रिजभान गुप्ता दहा वर्षे. एका घरातले दोन लहान मुलं तर एका घरातला एक मुलगा अशा तीन मुलांचा मृत्यू झाला आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले, मृतदेह पाण्यातून बाहेर काढले आणि टिमा हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पहा एक रिपोर्ट. पालघर जिल्ह्यातील बोईसरमध्ये एक दुःखद घटना घडलेली आहे. निष्पाप निष्कारण तीन मुलांचा बळी गेलेला आहे आणि याला जबाबदार या ठिकाणी जे जी खाजगी जागा आहे, या खाजगी जागेत ज्या मालकाने हे खड्डे खोदून यातली माती काढलेली आहे, मात्र ते खड्डे न बुजवता तसेच ठेवले आणि त्या खड्ड्यामध्ये लहान लहान तीन मुले, सात वर्षे, बारा वर्षे आणि दहा वर्षाचे असे तीन मुलं पोहण्यासाठी किंवा खेळण्यासाठी इथं आले होते आणि ते त्यांचा मृत्यू झाला आहे. विशेष म्हणजे हा जो एरिया आहे आपण पाहू शकता, हा बोईसरमधील काटकरपाडा गणेश नगर छत्तीस चाळ या एरियाचं नाव आहे आणि या ठिकाणीच ते लहान मुलं राहत होते. शाळा सुटल्यानंतर कदाचित ते खेळायला इथे आले असेल. दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी ते पोहण्यासाठी किंवा खेळण्यासाठी आले असतील आणि त्या पाण्यामध्ये बुडून त्यांचा मृत्यू झाला आहे. विशेष म्हणजे ही जी ही जी या या ह्या जे हा जो जागा आहे, हा जो प्लेस आहे, ह्याच्या बाजूला आपण ही भिंत पाहू शकता. ही भिंत जवळजवळ साडेपाच ते सहा फुटाची उंचीची भिंत आहे. ही भिंत क्रॉस करून ती मुले या ठिकाणी आले आहेत आणि इथे येण्यासाठी रस्ताही नाही. आम्हीही अशा परिस्थितीत चिखलातून या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी ते मुलं आलेत. या ठिकाणी त्यांनी हे कपडे काढून ठेवलेले आहेत. हे इथे एका मुलाची चप्पलही आपण पाहू शकता दिसत आहे आणि हा रस्ता आहे, हा रस्ता ह्या रस्त्यातून ते मुलं आले असावेत या मार्गाने. आणि हे पाहू शकता या कशा प्रकारे ही भिंत ही भिंत क्रॉस करून ते मुलं या ठिकाणी आले आणि शेवटी या पाण्यामध्ये ते पोहत असताना बुडाले आणि त्यांचा मृत्यू झाला आहे. घटनास्थळी पोलीस आले होते. पोलिसांनी ॲम्ब्युलन्स आणले आणि त्यानंतर त्या मुलांना पाण्यातून बाहेर काढलं आणि टिमा हॉस्पिटलला नेल्यानंतर त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं आहे. त्यांचे परिजन इथे बाजूलाच राहत आहेत. खूप दुःखाची घटना घडलेली आहे, सर्व दुःखात आहेत आणि याला कारण कोण ह्याचा हा तपासाचा भाग आहे. संबंधित खात्याने याचा तपास घ्यावा. हे खड्डे खोदले, यातली माती काढली, इतरत्र टाकले असेल, काही केले असेल, मात्र हे खड्डे तसेच ठेवले आणि त्या खड्ड्यात पावसाचं पाणी जमा होऊन या लहान मुलांचा बळी गेला. आणि पुन्हा अशी कोणतीही घटना घडू नये त्यासाठी निदान आता तरी ज्या ज्याची जागा आहे त्यांनी ह्या गोष्टीची काळजी घ्यावी. आमच्यासोबत इथे काही स्थानिक लोक आहेत, आम्ही त्यांनाही विचारण्याचा प्रयत्न करू नक्की प्रकार काय होता, कशी घटना घडली, काय घडली ती. नागनाथ बाबर, निर्भीड समाचार, बोईसर.